लग्न करण्यासाठी आमच्या बाप्यानं बायोडेटा लग्नाचा अपडेट केला. स्टुडिओला जाऊन दोन चार फोटो काढले. पहिल्या वर्षी नोटाबंदी झाली, दुसऱ्या वर्षी जीएसटी आली, तिसऱ्या वर्षी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, चौथ्या वर्षी कोरोना आला, पाचव्या वर्षी दोन लस टोचून घेतल्या, सहाव्या वर्षी गौतमी आली, सातव्या वर्षी पहाटेचा शपथविधी झाला, आठव्या वर्षी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, नवव्या वर्षी लाडकी बहीण योजना आली, दहाव्या वर्षी फडणवीस मुख्यमंत्री झाले. असे तब्बल दहा वर्ष झाले. दहा वर्ष बाप्या लग्न करतोय आणि आता पोरीवाले म्हणतात बाप्याचं वय झालं. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता GT INFO channel. आताच्या घडीला या पोरांचं लग्न का होत नाही, डायरेक्ट आपण विषयाला हात घालूया. पोरीचा बाप, पोरगी स्वतः, पोरीची आई यांच्या तर मोठ्या लय अपेक्षा, पोरीच्या तर भलत्याच अपेक्षा. पोरगा शहरात राहायला पाहिजे, गावाला नको. पण गावाला पोराची शेती पाहिजे. मी शेतावर जाणार नाही, मग शेती कशासाठी? कधीतरी विकली, कधीतरी वाराचा पैसा आला तर आपण श्रीमंत होऊ. या पोरीच्या तर भलत्याच अपेक्षा. या कारणामुळे, या पहिल्या कारणामुळे पोरांचं लग्न होत नाही. पोरीच्या बापाच्या तर लय अपेक्षा, पोराचा शहरामध्ये फ्लॅट पाहिजे. उभ्या आयुष्यात गावाचं घर बांधायला याला पन्नाशी ओलांडली तेव्हा कुठेतरी याला घर बांधता आलं आणि या पंचवीस वर्षामध्ये पोराकडून फ्लॅटची अपेक्षा करतो. वा रे वा, वा रे बाप. नुसतं पोरीच्या, पोरीच्या बापाच्या आणि पोरीच्या आईचा दोष नाही. पोरगा शेती करतो, ओके. घरचे आहे, ओके. कशी करतो, ओके. चांगली करतो, ओके. पण तेच तर नाही ना, पोराचा दिवसभर गुटखा विमल खाऊन जीव चाललाय. गावात चौकशी केली तर भलतीच हिस्ट्री निघते. त्यात मुलीच्या बापाला, मुलीला आणि मुलीच्या आईला दोष देऊन काही फायदा नाही. आपला मुलगा काय कमी नसतो. कोणाच्या लग्नाला जातो, समजा जमलेला लग्नाला मुलगा जातो, तिथे गप दोन चार घास खाऊन घरी ये. मग तिथे दोन चार पॅक आणतो ना, नागिन डान्स तिथेच लोलतो ना, घरी येऊन बापाकडे चुना मागून पोऱ्या तंबाखू मलतो. या आपल्या पोरांच्या खोडकरपणा, या पोरांच्या आपल्या चुक्या इथेच तर होतात. म्हणून आपल्या पोरांचं लग्न जमण्यास पोरं असमर्थ होतात. आता बिनव्यसनी पोरांचं असं झालंय की पोरगा बिनव्यसनी आहे, हम्म हम्म ओके ओके, पण पोरगाचा दूध धंदा आहे, हम्म पोरीला शेण भरावं लागेल. पोरगा रिक्षावाला आहे, हम्म नोकरीवाला पाहिजे. नोकरीवाला आहे तर पंधरा वीस हजार पगार आहे, हम्म पोराला जास्त पगार पाहिजे. आता या पोरांनी, अशा कॅटेगरीतल्या पोरांनी करायचं काय? मुलाचा बाप, मुलाची आई जीवाच्या आकांताने ओरडून सांगते की माझ्या मुलाला सत्तर ऐंशी हजार पगार आहे, अमुक अमुक कंपनीमध्ये तो परमनंट सुद्धा आहे. हम्म ओके ओके, पण ती कंपनी बंद तर नाही होणार ना? माझ्या मुलीला सरकारी नोकरीवाला मुलगा पाहिजे. वा रे वा, वा रे बाप, व काय तुझ्या अपेक्षा. याचा मुलगा मात्र तिशी ओलांडली तरी अजूनही पलंगावरच लोलतो. याची जिंदगी नाक्यावर काम करून चालली तरी हा सरकारी नोकरीवाला जावई पाहिजे याची अपेक्षा करतो. वा रे वा वा, काय तुझ्या अपेक्षा.
बरं, आता मार्केटमध्ये कसं झालंय, मुलाचा धंदा आहे, हम्म, धंदा नको, भरोसा नाही, आम्हाला नोकरीवाला पाहिजे. नोकरी आहे पण ती कोणती सरकारी पाहिजे. सरकारी नोकरी आहे पण सरकारी नोकरीमध्ये कोणत्या डिपार्टमेंटला कामाला आहे हेही सुद्धा चेक केलं जातं. बरं, त्याच्यामध्ये मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, पण तिसराच कोणतरी लग्न मोडतोय. त्याचे काका, चुलते, मामा, मामी, माम्या, मावश्या सगळ्या बघायला येतात. त्यानंतर सुद्धा लग्न मोडलं जातं. एवढं करून सुद्धा लग्न जमलं तर शेजारी पाजारी चौकशी केली, त्यानंतर अरे एक वेळेस मुलीला विहिरीमध्ये ढकलून द्या, पण या मुलासोबत लग्न करू देऊ नका. ह्या सुद्धा खोडकरपणा, या सुद्धा समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना हीच अपेक्षा असते की आपल्या मुलीचं कुठेतरी चांगलं व्हावं. प्रत्येक मुलाच्या आईवडिलांना हीच अपेक्षा असते की आपल्या मुलाला चांगली बायको मिळू दे, आपल्याला एखादी चांगली सून मिळू दे. म्हणून मंडळी, तुम्हाला GT INFO चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती आहे की कृपया खोट्या चौकशा, खोटी माहिती देऊ नका. जी काही सत्य परिस्थिती आहे ती सांगण्यास तुम्ही समर्थ व्हा, ती सांगण्यास तुम्ही पात्र व्हा. चला तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. कृपया आणखी पुन्हा एकदा विनंती करेन की खोटी चौकशी करू नका. प्रत्येक मुला मुलीचं लग्न होऊ द्या, चांगला संसार करू द्या. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.